हे बघा, मस्त असं एकच नंबर झाला, बघू शकता तुम्ही. हॅलो नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी भन्नाट अशी वेगळी आगळी चवीला चा टेस्ट एकदम भारी मऊ लुसलुशीत होणारी. कप पोहे घेतले आणि एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यापासून मस्त असं भन्नाट इडली बनवणार आहे. पोहे उपमा खाऊन कंटाळा आहे, तर रोज रोज तेच तेच नाश्ता भाजी भाकरी खाऊन कंटाळा. आज वेगळा आगळा जरा मस्त आपण नाश्ता बनवूया. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक वाटी रवा घेतलाय मी. तुम्ही कुठल्याही ह्याच्यानं मेजरमेंट घेऊ शकता. हो का, पोहेसुद्धा ह्याच्यानं असं झाले एक पोहे पण घेतले मी एक वाटी, बघू शकता तुम्ही. मी ज्या वाटीनं पोहे रवा घेतला होता त्याच वाटीनं अर्धी वाटी दही घेतलं आहे. तुम्ही द दही आंबट ज कसं आहे तसं बघून घेऊ शकता. ह्या दह्याऐवजी तुम्ही ताक पण घेतलं तरी चालते एक वाटी. हे बघा, हे असं टाकून घेते मी ह्याच्यामध्ये एक वाटी दही आणि ह्याला चांगलं एकत्र मिक्स करूया. हे बघा, असं मिक्स करून झालंय. आणि मी ज्या वाटीनं पोहे रवा घेतला ते त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेते. हे बघू शकता तुम्ही, चांगलं मस्त एकत्र मिक्स करून घ्यायचं. ह्याला गुटुळे होऊ द्यायचे नाही तर. आणि रवा कच्चा घ्यायचा, रवा भाजलेला नाही घ्यायचा. जाड किंवा पातळ रवा तुम्ही कुठलाही घेतला तर चालेल, पण रवा कच्चा राहायला पाहिजे, भाजलेला रवा नाही घ्यायचा. हे बघा, मी अजून थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते चांगलं. हे बघा, असं चांगलं आपलं मिक्स करून झालंय. साधारणतः दोन वाट्या पाणी लागलं, ह्या वाटीनं त्याला दोन वाट्या पाणी घेतले मी. आता चांगलं मिक्स करून झालंय. एक दहा मिनटं ह्याला मुरण्यासाठी ठेवू. हे बघा, ते दहा मिनटं पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत आपण इकडे चटणीची तयारी करून घेऊया. हे बघा, मी ओलं खोबरं घेतलंय. ह्या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. मी ताजी फ्रेश कोथिंबीर घेतली धुवून.
मिरच्या घेतल्यात चार, असं तोडून तुकडे करून घ्यायचं मिरच्या, म्हणजे वाटायला आपल्या सोपं जातंय. हे बघू शकता. हे बघा, मी थोडं भाजलेलं शेंगदाणे घेतलंय आणि आलं घेतलं थोडासा आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या. चवीपुरतं मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीनुसार मीठ टाकून घ्या. साखर टाकते थोडी. हे बघा, तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर टाकून घेतलं तर चालतंय, नाही टाकलं तरीही चालतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. छोटी छोटी टीप, तुम्ही थोडीशी दही टाकलं तरी पण चालेल ह्याच्यात, मी नाही टाकणार दही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकून घेतलं तरी चालेल. चला आता बारीक करून घेऊया. हे बघा, बघू शकता आपली चटणी तयार आहे. मस्त एकच नंबर झाली चटणी. आपण आता ह्याला काढून घेऊया. ह्याला तुम्ही फोडणी टाकू वाटलं तर टाकू शकता, नाही टाकलं तर तसंच बी खाल्लं तर चालेल. मस्त अशी एकच नंबर चटणी झाली आपली. मी तडक्यासाठी तडका पॅन घेतलाय. आपण आता चटणीला तडका देऊन घेऊया. मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलाय. हे बघा, बघू शकता तुम्ही. मोहरी टाकून घेते. चांगली मोहरी तडतडली की हे मेथीचे चार दाणे टाकते. मेथी तडतडली की हे उड उडीद डाळ टाकून घेते. उडीद डाळ पण चांगली तळू द्यायचं खरपूस होईपर्यंत लालसर. आपली उडीद डाळ लाल झाली की कढीपाला टाकून घेऊया. त्याच्यातच हे दोन सुक्या मिरच्या. आता आपण फोडणी टाकून घेऊया ह्याच्यात. हे बघा, असं चुरमन वाजली ना आपली फोडणी परफेक्ट बसली असं समजायचं आपण. बघू शकता. आता तोपर्यंत आपलं दहा मिनिट झाले, पीठ मुरलंय. आपण आता त्या पिठाकडे वळूया. हे बघा, दहा मिनिटं झाले. हे मस्त असं आपलं बॅटर मुरलंय, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया थोडं थोडं.
जास्त पाणी नाही घालायचं, जेवढं लागते तेवढंच पाणी घालायचं अंदाजानं. जास्त पाणी घातलं ना आपलं बॅटर पातळ होऊ शकतं. थोडं पाणी टाकायचं, मग एक एक चमचा. चला आता आपण वाटून मस्त आपण एक पसरट भांडं घेऊन याच्यामध्ये बॅट हे बॅटर काढून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं आपलं बॅटर झालं घट्ट, परफेक्ट जसा पाहिजे तसं आपल्याला झालं आहे. आता दुसरं पण असंच मी ह्या पद्धतीनं काढून घेते. मस्त असं आपलं बॅटर तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही, आपल्याला जसं पाहिजे तसं. ह्याच्यात अजून काय सोडा टाकलं नाही, मीठ टाकलं नाही, काय नाही. पीठ आपलं मस्त झालं आहे, परफेक्ट फुललं पीठ. हे बघ हे बघा मस्त असं एकच नंबर झाला आपला डोसा. हे बघा, एक नंबर झालाय. हे बघा, बघू शकता, मी सगळे असे ह्या पद्धतीनंच करून घेते. हे एक नंबर झाले डोसे आपले. हे बघा, बघू शकता तुम्ही.
हे बघा, डोसा आपला मस्त असं परफेक्ट झाला आहे, खाण्यासाठी तयार आहे, या खायला. आणि हे बघा, आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त असं रव्या पोह्यापासून आपले बनविलेले डोसे आहेत, एकच नंबर झाले.